भंगाराच्या साहित्यांची चोरी खानापूर नगरपंचायतीतून. गेल्या काही दिवसांपूर्वी खानापूर नगरपंचायतीने साठवून ठेवलेल्या भंगाराच्या साहित्याची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबतची माहिती अशी की खानापूर नगरपंचायतीच्या आंबेडकर उद्यानाजवळील जलशुद्धीकरण केंद्राजवळ नगरपंचायतीचे शहरातील वेगवेगळ्या कामावरील व पाणीपुरवठा विभागातील जुने भंगार एकत्रित करून ठेवण्यात आले होते. मात्र या भंगाराबरोबर चांगल्या साहित्याची चोरी काही दिवसांपूर्वी नगरपंचायतीच्या कर्मचारी व कंत्राटदारांच्या सहमतीने करून टेम्पो टेम्पोतून हे साहित्य वाहतूक करत असल्याची माहिती संबंधित नगरपंचायतीच्या चीफ ऑफिसरना मिळाली. लागलीच टेम्पोचा पाठलाग करून शहरातील दादोबा नगर इथे टेम्पो ताब्यात घेऊन लागलीच पोलिसांनी घटनेची माहिती पोलिसांना घटनास्थळी धाव घेऊन टेम्पो पोलीस स्थानकात दाखल करण्यात आला. दुसरीकडे चीफ ऑफिसर व राजकीय दबाव आल्याने काढता पाय घेतला व रजेवर जाण्याचं पसंत केलं. हा प्रकार गेल्या काही वर्षांपासून संगनमताने होत असल्याचं बोललं जात आहे. मात्र याकडे सर्वांचा कानाडोळा होत असल्याने व काही नगरसेवकांची साथ लाभल्याने नगरपंचायतीचे लाखोंचं नुकसान सहन करावं लागलंय. याला नगरपंचायतीचे अधिकारी जबाबदार आहेत, तेव्हा यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी नगराध्यक्ष नारायण मयेकर व नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी केली आहे. बुधवारी खानापुरात लोकायुक्तांच्या लोकसभेचं आयोजन केलंय. यावेळी याचा नक्की फासला लागणार आहे.